मायला आता आळी पडली मग पेरणीला पैसे दिले ते लोणीकर साहेबांना द्यायला, त्या लोणीकरलाच फोन लावतो की औषधाला पैसे दे म्हणून आता. हा, त्याच्याच भरोश्यावर चालताना आपलं सगळं शेतकरी आहे. हॅलो, हा लोणीकर आहे का? बबनराव लोणीकर? हो का? हा, मी काय म्हणतो, तुम्ही पेरणीला सहा हजार रुपये दिलते ना? हा, तर मग मी त्याच्यात पेरणी केलती पा, अं, चार एकर माका पेरली होती. हा हा, तर मग मी काय म्हणतो, तिच्यातली आळी पडली हो, त्याच्यासाठी काही औषधाला पैसे पाठवायला लावा ना मोदी साहेबाला. हा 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 हा, मग आता कसं आहे ना, आमची पेरणी शेतकऱ्याचं सगळं तुमच्याच भरवश्यावर आहे ना, कारण की आमच्या अंगातले कपडे, पायातले बुट, आमचे डबडं मोबाईल, आमच्या मायबहिणीला साड्या, हा तुम्हीच देता ना, म्हणून सरी म्हणलं मग साहेबालाच फोन लावा आणि साहेबालाच सांगा की आता आळी पडली, याच्यासाठी बी पैसे पाठवा. हा, मग कधी पाठवू राहिले? काय पैसे नाही तुमचा? अहो तुम्ही तर म्हणले होते ना काल परवा की बा शेतकऱ्याचं सगळं काही आमच्या जीवावर आहे, त्याच्या अंगातले कपडे लत्ते सगळं तुमच्याच भरोश्यावर आहे म्हणून, आणि आता असं कसं बोल राहिले तुम्ही? यापा लोणीकर साहेब, असं खोटं बोलायचं नाही. तुम्ही सगळ्या लोकांना देखत, मीडियावाल्या देखत सांगितलं होतं की बा शेतकऱ्याचं जे काय आहे ते आमच्यामुळं आहे. हा, आणि तसं येड्या करू नका आता, तुम्ही पटकन या औषधाला पैसे द्या, कारण की या या माकामध्ये लय आळी पडली हो. हा साहेब, तुम्ही येड्यान करत जाऊ नका बरं का. अहो साहेब, तुमच्याच अंगाचे कपडे आहे, ते कपडे आमच्या शेतकऱ्याच्या कापसा बसून बनते, आणि तुमची बायकोची संध्याकाळी चपात्या टाकते ना, त्या सुद्धा आमच्या शेतकऱ्याच्या गव्हा गहू पिकवतो तेव्हा तुमची बायको चपात्या टाकती. आणि काय तर म्हणे वर तोड करून सांगू राहिले आम्हाला की अं, लोकायला की शेतकऱ्याची अं, बापाला पेरणीला पैसे आम्ही देतो, अन पुन्हा त्या अंगातले कपडे आमचे, बुटा आमचे. अरे तुमची एवढी लायकी तरी आहे का? अरे तुम्ही सात मुलकाची भिकारी आहे, आमच्या भरोश्यावर जागात, आमच्या भरोश्यावर निवडून येतात, उलटा आम्हालाच म्हणता का आमच्या भरोश्यावर तुमचं सगळं आहे. अरे खाता पिता तुम्ही सगळं, तुमच्या सगळं खानदान आमच्यामुळं पोचतंय. तुम्ही खुर्चीवर बसले, विमानानं फिरता, ते फक्त आमच्या शेतकऱ्यामुळे. आणि त्या लाडक्या बहिणी म्हणता तुम्ही, त्याला जेवढे बोलले ना तर त्या लाडक्या बहिणीला दीड दीड हजार रुपये दिले, काही उपकार नाही केले. इकडं अं, दीड हजार रुपये दिले, तिकडं तुम्ही गॅस माग त्या आमच्या खातामागं किती जीएसटी काढता याचं ध्यान आहे का तुम्हाला? अठरा टक्के जीएसटी लावेले, आठ हजार रुपये आम्ही देतो तुम्हाला वर्षाला, तुम्ही सहा हजार रुपये देता नुसते, वरून लावून घ्या हिशोब किती जातो आमचा.
अरे लाजा वाटल्या पाहिजे साहेब तुम्हाला काहीतरी. काय तर वर तोड करून म्हणून राहिले की शेतकऱ्याच्या त्या बापाला पेरणीला पैसे आम्ही देतो. अरे आमचा बाप एवढा भिकारी नाही, आमचा बाप तुम्हाला पोचतो हे लक्षात ठेवा. कारण शेतकरी कोणाचा गुलाम नाही, शेतकरी हा राजा आहे. आणि तुम्हाला एक माणुसकीनं सांगणे, आता माणुसकीनं तर सांगायच्या लायकीचीच नाही हो तुम्ही. तुमच्यासारखे दरबदरे नेते यायला खरं तर वावरात येऊन स- आणून सनी दोन दोन एकर वावर वाखर लावलं पाहिजे, तेव्हा समजन तुम्हाला की कसं राहतं शेती करणं. आणि वर तोंड करून बोलता नुसते तुम्ही साहेब. तुम्हाला एकच सांगणं, इथून पुढे असे शब्द जर कधी बोलले तर शेतकरी खपवून घेणार नाही. आणि आमचे बी तुम्हाला काय म्हणून फायदा नाही, आमचे तिथं बसलेले दळभद्रे नुसते टाळ्या वाजत होते, दातडं काढत होते. अरे आमचे तर नाही सुधारणार म्हणा लवकर, आम्हाला माहिती आहे यायला सवास लागेल चाटुगिरी करायच्या. पण तुम्हाला एक सांगतो, इथून पुढं जर कधी तुम्ही असं बोलले ना तर हे बी शेतकरी आहे, ते बी कोणापेक्षा कमी नाही. मग हे दाखवून देऊ आम्ही बी तुम्हाला. आणि येऊ द्या आता पुढं इलेक्शन, मग सांगतो साहेब तुम्हाला बी कसं आहे शेतकरी. आणि आळ्या आहे ना तुम्हाला आता इथून पुढं जे भाजीपाला करता खाता ना तुम्ही, तर तुम्हाला ह्या आळ्याचं देऊ आता पाहू अंदाज आम्ही बी शेतकरी जे होईन ते होईन. वरतोंड करून बोलायला काही लाजा वाटल्या पाहिजे राव तुम्हाला.